आज आपण 1 किलो मिरचीच्या प्रमाणामध्ये मालवणी मसाला कसा बनवायचा हे पाहणार आहोत. यामध्ये आपण मसाले किती भाजायचे, मिरच्या कोणत्या वापरायच्या, याशिवाय मसाला वर्षभर कसा स्टोअर करायचा आणि 1 किलो मिरचीमध्ये मसाला किती तयार होतो हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडला तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. आता आधी आपण यासाठी लागणारे मसाले पाहूयात. इथे मी 200 ग्रॅम धने घेतलेले, 35 ग्रॅम जिरे, 25 ग्रॅम शहाजिरे, 50 ग्रॅम बडीशेप, 50 ग्रॅम खसखस, 50 ग्रॅम काळी मिरी, 20 ग्रॅम नागकेसर, 20 ग्रॅम लवंग, 20 ग्रॅम दालचिनी. दालचिनी अशी चांगली घ्यायची, चांगल्या क्वालिटीची. चक्रीफूल 15 ग्रॅम, दगडफूल 10 ग्रॅम, जावित्री 20 ग्रॅम, रामपत्री 10 ग्रॅम. यासोबतच तिरफळ घेतलेलं आहे 15 ग्रॅम एवढं. त्यातले जे बी असतं ते काढून टाकायचं आपल्याला, ते घ्यायचं नाही. मोहरी घेतलेली आहे 25 ग्रॅम, मेथीदाणे 10 ग्रॅम घ्यायचे, मसाला वेलची घ्यायची आपल्याला 10 ग्रॅम, हिरवी वेलची 10 ग्रॅम आणि 2 जायफळ घेतलेले आहेत. 3-4 एवढे हळकुंड घ्यायचे, ग्रॅममध्ये 25 ग्रॅम आहेत. हिंग घेतलेला आहे 8 ते 10 ग्रॅम एवढा आणि तमालपत्र घेतलेलं आहे 20 ग्रॅम एवढं. आता मिरच्या पाहूयात. आपल्याला यासाठी 3 प्रकारच्या मिरच्या लागणार आहेत. इथे मी बॅडगी मिरची घेतलेली आहे अर्धा किलो. बॅडगी मिरची आपल्याला चांगली वाळवून घ्यायची. सगळ्याच मिरच्या चांगल्या वाळवायच्या, त्याची देठं काढायची. मिरची जेवढी चांगली वाळलेली असेल तेवढा आपला मसाला टिकतो आणि चांगलासुद्धा होतो. यानंतर इथे मी 250 ग्रॅम एवढी गुंटूर मिरची घेतलेली आहे, तीही चांगली वाळवून आणि देठं काढून घेतली आणि 250 ग्रॅम एवढी तेजा मिरची घेतली. तुम्ही तेजा, लवंगी किंवा संकेश्वरी कुठलीही वापरू शकता. मला इथे संकेश्वरी मिरची मिळाली नाही, त्यामुळे इथे मी तेजा घेतलेली आहे. तर संकेश्वरी मिळाली तर तुम्ही संकेश्वरीच वापरा. आता आपण मसाले कसे भाजायचे ते पाहूयात. सगळ्यात आधी आपल्याला एक जाड कढई गॅसवरती गरम करायला ठेवायची आणि आपण यामध्ये धणे घालूयात. गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियमच ठेवायची आणि तेल न घालता आपल्याला धणे चांगले भाजून घ्यायचे. सगळे मसाले भाजताना कमी फ्लेमवरतीच भाजायचे आणि मसाले जळणार नाहीत याचीसुद्धा खात्री करायची. आता धणे चांगले भाजले गेलेले आहेत, मी काढून घेतलेत. यामध्ये आता जिरे, बडीसोप घातलेला आहे. जे मसाले भाजायला वेळ सारखा लागतो ते आपण एकत्र भाजणार आहोत. जिरे आणि बडीसोप थोडंसं भाजलं गेलं की यामध्ये मी शहाजिरे घातलेले आहेत आणि पुन्हा हे सगळे एकत्र भाजून घेतले. आता हे काढून बाजूला ठेवते. आता कढईमध्ये मी मोहरी घातलेली आहे. मोहरीसुद्धा आपल्याला कमी फ्लेमवरच भाजायची आणि मोहरीचा अशा पद्धतीने रंग बदलला की आपल्याला ती काढून घ्यायची किंवा थोडी तडतडायला लागली की काढून घ्यायची. आता यामध्ये काळी मिरी घातलेली आहे मी, लवंग, नागकेसर घातले. हे तीनही आपण एकत्रच भाजणार आहोत. तेलाचा मी अजिबात वापर केलेला नाही. तेल न घालता याला कमी फ्लेमवरती आपल्याला अशा पद्धतीने भाजून घ्यायचे. यामध्ये मी तिरफळसुद्धा घातलेलं आहे. आता हे सगळं आपण एकत्र भाजून घेऊयात. चांगलं भाजलं गेलं की काढून आपल्याला बाजूला ठेवायचं आहे. आता यानंतर इथे मी दालचिनी आणि चक्रीफूल एकत्र भाजून घेते. दालचिनीचे बारीक तुकडे करून घेतलेत म्हणजे ती व्यवस्थित भाजली जाते. अशा पद्धतीने हे चांगलं भाजलं गेलं की काढून आपल्याला बाजूला ठेवायचे. सगळे मसाले व्यवस्थित गरम व्हायला हवेत, पण ते जळणार नाहीत याची आपल्याला खात्री करायची आहे. आता यानंतर इथे मी जावित्री आणि रामपत्री एकत्रच भाजते. हाताने याला बारीक करून घ्यायचं म्हणजे हे सगळं व्यवस्थित भाजलं जातं. गॅसची फ्लेम कुठेही मोठी करायची नाही आपल्याला. आता हेही चांगलं गरम झालेलं आहे, आपण काढून ठेवूयात. यातलं फक्त आपल्याला सगळे जे मसाले आहेत त्यातलं मॉइश्चर कमी करायचं आहे, म्हणजे आपला जो मसाला आहे वर्षभर टिकतो, खराब होत नाही. यानंतर अशा पद्धतीने आपल्याला दगडफूल देखील भाजून घ्यायचं आहे. दगडफूलही कमी फ्लेमवरच भाजायचे, सतत हलवत राहायचे. सगळे मसाले भाजताना सतत हलवणंसुद्धा तेवढंच गरजेचं आहे. मसाला व्यवस्थित भाजला गेला तरच आपला जो मालवणी मसाला आहे टेस्टी होतो, त्यामुळे याला व्यवस्थित भाजायचे. आता यानंतर इथे मी तमालपत्र भाजून घेते. तमालपत्र भाजताना अशा पद्धतीने त्याचे तुकडे करून घ्यायचे, म्हणजे तमालपत्र व्यवस्थित भाजलं जातं. यामध्ये आपण तेल अजिबात वापरलेलं नाही. तेल न घालताच हे सगळे मसाले इथे मी भाजून घेते. जर तुम्हाला एखादा मसाला भाजताना तेल घालायची गरज वाटत असेल तर अगदी थोडंसं तेल तुम्ही यामध्ये घालू शकता. तर तमालपत्रही काढून घेतले. तर यामध्ये हिरवी वेलची आणि मसाला वेलची मी एकत्र भाजून घेते. अगदी कमी फ्लेमवर भाजायचे, दोन्हीही अगदी कमी फ्लेमवर भाजायचे आपल्याला. आणि हे थोडंसं भाजलं गेलं की नंतर यामध्येच जे आपण जायफळ घेतलेलं आहे ते फोडून त्याचे तुकडे करून घेतले, तेही यामध्येच घातले. आता हे एकत्र अशा पद्धतीने हे व्यवस्थित गरम होईल तोपर्यंत आपल्याला याला भाजून घ्यायचे. आता हे सगळं काढून घेऊयात आणि आता कढईमध्ये आपण खसखस घालूयात. खसखस देखील आपण अगदी कमी फ्लेमवरती भाजणार आहोत. खसखस व्यवस्थित भाजायला हवी. त्याला हलकासा लाल रंग यायला सुरुवात झाली की आपल्याला ते काढून घ्यायची आहे. खसखस देखील चांगली भाजली गेलेली आहे, काढून घेतली आहे. आता मेथीदाणे कढईमध्ये घातले की गॅस बंद करायचा आहे. मेथीदाणे फक्त अगदी काही सेकंदच आपल्याला गरम करून घ्यायचे. गॅस बंद केलेला आहे, फक्त गरम कढईमध्येच त्याला थोडंसं भाजून घेतलं आहे आणि लगेच काढून घेतलं आहे. आता पुन्हा गॅसची फ्लेम सुरू करायची, अगदी कमी ठेवायची आणि यामध्ये आपल्याला हिंग घालायचं आहे. अगदी थोडंसं तेल घातलेलं मी हिंगासाठी.
आणि अशा पद्धतीने अगदी कमी फ्लेमवरती आणि थोड्या तेलाचा वापर करून आपण हिंग देखील भाजून घेऊयात. जेवढं आपण साहित्य वापरणार आहोत सगळं साहित्य आपल्याला भाजून घ्यायचं आहे. फक्त तेलाचा वापर जास्त करायचा नाही, जरी केलास तर अगदी थोडंसं तेल वापरायचं आहे आपल्याला. तर हिंगही चांगला भाजून झालेला आहे, काढून घेते. आणि यामध्ये जे आपण हळकुंड घेतलेलं आहे ते मी फोडून घातलेले आहे. अशा पद्धतीने फोडून घेतलं तर ते व्यवस्थित भाजलं जातं. हळकुंडासाठी देखील अगदी थोडंसं मी यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल घालून हळकुंड देखील अशा पद्धतीने कमी फ्लेमवरती सतत हलवत भाजून घेते. हळकुंड देखील आता चांगलं भाजलं गेलेलं आहे, काढून घेऊयात. हळकुंड जेव्हा आपण मिरच्या वाळवतो तेव्हा हळकुंड देखील आपल्याला वाळत ठेवायचं आहे. सगळे जे मसाले आहेत तुम्ही हवं तर थोडा वेळ उन्हाला ठेवू शकता, म्हणजे ते जास्त भाजायची गरज पडणार नाही. यानंतर आपण मिरची भाजून घेणार आहोत. मिरची देखील आपल्याला अगदी थोड्या तेलामध्ये भाजायची. मिरची भाजताना जर तुम्ही तेल जास्त वापरलं तर मिरची व्यवस्थित बारीक होत नाही, त्यामुळे तेलाचा वापर आपल्याला जास्त करायचा नाही. कमी फ्लेमवरतीच याला देखील अशा पद्धतीने आपल्याला थोडंसं गरम करून घ्यायचे. खूप जास्त काळं करायचे नाही मिरची आपल्याला, अगदी हलकीशी गरम झाली की काढून घ्यायची, कारण आपण मिरची अगोदर वाळवलेली देखील आहे. याच पद्धतीने सगळ्या प्रकारच्या ज्या मिरच्या आहेत अगदी थोड्या तेलाचा वापर करून त्याला मी भाजून घेते. आपण जे मसाले घेतलेले आहेत मसालेसुद्धा थोडे उन्हात ठेवायचे, त्याला व्यवस्थित साफ करून घ्यायचं. म्हणजे मसाल्यामध्ये किंवा आपण जो मालवणी मसाला, काळा मसाला, कुठलाही मसाला बनवतो त्यामध्ये जाळी होत नाही आणि आपला मसाला व्यवस्थित टिकतो. तर याच पद्धतीने आता आपण जी बॅडगी मिरची घेतलेली आहे ती देखील मी अशा पद्धतीने कमी फ्लेमवरती व्यवस्थित गरम होईपर्यंत भाजून घेतलेली आहे. तेलाचा वापर जास्त केलेला नाही, अगदी आपण जे पोहे खाण्याचे चमचे आहेत त्याने फक्त अर्धा चमचा तेल मी या सगळ्या मिरच्या भाजण्यासाठी वापरलेला आहे. आता सगळ्या मिरच्या इथे भाजून झालेल्या आहेत, एकत्रच केल्या आहेत सगळ्या मिरच्या. आता आपण जे बाकीचे मसाले भाजून घेतलेत ते सुद्धा इथे एकत्र केलेत. आता मिरच्या मसाले एकत्र करायचे आणि याला आपल्याला डंकावरून कुटून आणायचे. मसाला कुटायला नेताना किंवा तुम्ही गिरणीतून दळून जरी आणणार असाल तेव्हा त्यासोबत मीठ घेऊन जायचं आणि त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे मसाला व्यवस्थित बारीक होतो, मसाल्याला जाळी देखील लागत नाही, त्यामुळे आपल्याला थोडंसं मीठ यामध्ये घालायचं आहे. तर इथे पाहू शकता हा मसाला मी डंकावरून कुटून आणलेला आहे आणि एकदम व्यवस्थित मस्त असा आपला मसाला तयार झालेला आहे. रंग देखील छान आलेला आहे. यापेक्षा जर तुम्हाला जास्त लाल रंग हवा असेल मसाल्यामध्ये तर तुम्ही थोडा काश्मीरी मिरचीचा देखील वापर करू शकता, पण हा रंग व्यवस्थित आलेला आहे. मसाला चवीला देखील खूप छान झालेला आहे. आता हा जो मसाला आहे एखाद्या स्वच्छ धुतलेल्या आणि ऊन दिलेल्या बरणीमध्ये, काचेच्या बरणीमध्ये आपल्याला भरून ठेवायचा आहे, म्हणजे मसाला व्यवस्थित राहतो, खराब होत नाही. हवं तर त्यामध्ये तुम्ही 2-3 हिंगाचे खडे देखील घालू शकता, त्यामुळे मसाल्याला जाळी लागत नाही. बरणीचं झाकण एअरटाईट असावं आणि जेव्हा बरणीमध्ये आपण त्यामधून मसाला घेतो तेव्हा त्यामध्ये ओला चमचा किंवा पाण्याचा हात लागणार नाही.
याचीसुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने हा मसाला जर स्टोअर केला तर मसाला वर्ष 2 वर्ष व्यवस्थित राहतो, खराब होत नाही. आणि आपण जे प्रमाण घेतलेलं आहे 1 किलो मिरचीचं, तर तेवढ्यामध्ये आपला हा जो मसाला आहे 1.5 किलो मसाला आपला तयार झालेला आहे. तर बघू शकता मस्त आपला मालवणी मसाला इथे तयार झालेला आहे. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि याशिवाय जर तुम्हाला आणखी काही शंका असतील तर मला कमेंट करून नक्की विचारा.